Think NEET, think I I B.
कसा गेलेला आहे?
माझे नाव.
नमस्कार मंडळी, मी आज आली आहे I I B fast two point झिरोमध्ये free admission cum scholarship test, जिथे आज मॉक टेस्ट होणार आहे आणि आज पालकांची प्रतिक्रिया काय आहे ती मी जाणून घेणार आहे. चला तर मग माझ्यासोबत तुम्हीही जाणून घेऊया. कुठून आलात?
मी नांदेड.
नांदेडमधल्याच आहात. तुमची मुलगी आहे?
हा, मुलगा आहे.
मुलगा आहे. एक्झामला मुलगा आलेला आहे. ओके, क- दिली त्यांनी एक्झाम?
हो, दिली ना, आहे तिथं वरच आहे.
ओके, कशी गेली काही तुम्हाला अजून क- कळालं?
चांगली गेली असेल, आता काय बघू रिझल्ट आले.
ओके, काय वाटतं, रिझल्ट पॉझिटिव्ह येईल की कसा येईल?
येईल positive.
Okay, thank you so much. आणि I I B बद्दल तुम्हाला कुठून कळालं?
माझी मुलगी होती, माझी भाची आहे.
क्या बात आहे, म्हणजे तुमच्या परिवाराचा विश्वास आहे I I बीवर.
सहा वर्षापासून आहे.
किती वर्षापासून?
सहा वर्षापासून आहे.
सहा वर्षापासून
आहेत. एम बी बी एस ला लागलेले आहेत.
क्या बात आहे. Thank you so much.
अ, तुमचं कोण आहे, मुलगा आहे की मुलगी आहे?
मुलगी आहे माझी.
कुठली एक्झाम देणार आहे, नीटसाठी की जे डबल साठी?
सध्याला तर डिसायडेड नाही आहे.
सर?
आम्ही मॅडम नरसिंह नायक आहोत.
ओके, एक्झाम कशी गेली बाळा?
छान गेली, चांगलं.
छान गेली. पेपर सगळा छान होता. टेस्ट पास करशील?
हो.
क्या बात आहे. काय बनायचंय?
M B B S crack करायचं, नीटची एक्झाम द्यायचं.
ओके, पूर्ण सेट झालं की स्टेप बाय स्टेप काय करायचं करिअरमध्ये, काय करायचंय? सर, म्हणजे डॅडींनी सांगितलं म्हणून करते की तुला स्वतःला करायचंय?
स्वतःला करायचं आहे.
क्या बात आहे. आणि सर, काय वाटतं, करेल की नाही पास?
करेल मॅडम, करेल. अभ्यास चांगला चालू आहे, करेल अपेक्षा आहे. धन्यवाद मॅडम.
तुमचं मार्गदर्शन आहे म्हणूनच अभ्यास चांगला आहे.
दहावीचे पेपर कसे गेलेत?
चांगले गेले.
आणि कशासाठी प्रिपेअर करते, नीटसाठी की जे डबल साठी?
J double E.
Dharmabad.
Dharmabad, okay. तर I I B बद्दल तुम्हाला कुठून माहिती मिळाली?
आई म्हणजे आमचे भावाचे मुली वगैरे होते, त्यांनी एम बी बी एसला सुद्धा लागलेले होते, एम डी झालेलं आहे. माझ्या भावाचे मुलंसुद्धा लागले आहेत. माझी भाचीसुद्धा एम बी बी एस आता पुणेला पी जी करत आहे. मुलगासुद्धा होता गेल्या वर्षी, त्यांना काही मार्काने कमी पडलं. आता मुलगी आहे, आता एक्झाम द्यायली मुलगी.
आणि I I B कडून तुम्हाला भरोसा आहे शंभर टक्के?
आहे आहे. काही शिक्षक लोक ओळखीचे असल्यामुळे की नाही आपल्याला इथं विश्वास आहे समजा तो.
क्या बात आहे. आणि काय वाटतं, आजची जी मॉक टेस्ट आहे ती तिला कशी जाईल?
अं, मला तर वाटते त्याला स्कॉलरशिप भेटेल काय असं.
क्या बात आहे.
स्कॉलरशिप शंभर टक्के भेटेल असं, काही पर्सेंट तर भेटेल, मला साठ टक्के तर भेटेल असं वाटतं.
येस. आणि दहावीला तिला किती मार्क्स होते?
आता दहावीला नाईन्टीच्या वर जाईल मॅडम.
ओके, रिझल्ट येणार आहे आणि त्यांचा भरोसा आहे की नाईन्टीच्या वर जाणार आहे मार्क्स. क्या बात आहे.
अ, कशासाठी आला त्या ठिकाणी?
मुलाची I बीची एक्झाम आहे, ते देण्यासाठी.
अ, या एक्झामबद्दल तुम्हाला कुठल्या माध्यमातून कळालं होतं?
अ, आमचं कॉल आला होता त्याला, म्हणजे मुलं एक्झाम पण दिली होती शाळेमध्ये, त्यांनी आले आले होते. एक अ, स- शाळातर्फे एक एक्झाम घेतली होती, त्याचा नंबर त्या फो फोन आला आम्हाला की एक्झाम आज आहे या.
आणि कशासाठी प्रिपेअर करताय, जे डबल ई की नीट?
नीटसाठी.
पोफाळी कारखाना, उमरखेड.
उमरखेड.
हां.
बरं, नीट करायची, जे डबल करायची की सी नीट.
नीट.
बरं, आजचा पेपर कसा गेला?
चांगला होता.
नांदेडमधून कोण आहे? एक्झामला कोण आलंय?
माझी दिदी आलाय.
दीदी आली आहे. दीदीसाठी वाट बघते. काय वाटतं, दीदीची एक्झाम कशी झाली?
चांगली.
चांगली. करेल का पास?
हो.
किती टक्क्याने करेल?
हंड्रेड.
हंड्रेड. ओके. तू काय करतेस? तू आता कितवीला आहेस? कितव्या वर्गात आहे?
पहिली.
ओके. तुला काय करायचं मोठे होऊन, काय बनायचं?
डॉक्टर.
डॉक्टर बनायचंय, दीदी सारखंच बनायचं है ना? येस. I I B बद्दल कुठून कळालं सर तुम्हाला?
मॅडम, अ, माझे जे भाची पुतणी आहेत ते आय बीमधूनच पासआउट झाले. हां. एक माझी भाची आहे, ती आता डॉक्टर आहे ती सध्या.
म्हणजे पालकांचा विश्वास आहे की जे I I B आहे ते त्यांचं स्वप्न पूर्ण करणार आहे म्हणजे करणार आहे, कारण त्यांनी बघितलेलं आहे की आधी जे विद्यार्थिनी आहेत त्यांच्या जे फॅमिली सर्कलमधील काय असेल त्यांनी पासआउट केलेलं आहे चांगल्या मार्कांनी, तर हा त्यांचा विश्वास कायम I I B असाच ठेवणार आहे. धन्यवाद सर.
सोपं गेला.
सोपा गेला?
हो.
अ, प्रश्न कसे होते?
म्हणजे सोपे होते.
किती किती पडतील?
हे सांगता येत नाही, कारण निगेटिव्ह मार्किंग आहे ना.
आली आहेस तू?
नांदेड, प्रॉपर नांदेड.
अच्छा, आणि कशासाठी प्रिपेअर करणार आहेस, जे डबल ई की नीट?
नीट.
दहावीचे पेपर्स कसे गेले?
मस्त गेले, छान गेले.
I I B कसं वाटलं?
छान वाटलं.
कुठून आहेस?
अ, नांदेड, म्हणजे हनुमानपेठ.
तर मी जेई करणार आहे.
ओके, जेई करणार आहे. आणि टेन्थची एक्झाम झाली आहे?
हो, झाली.
छान गेली आहे?
हो, पेपर्स छान गेले.
I I बीवर विश्वास आहे?
हो, आहे.
छान गेली.
काय वाटतं, क्लिअर करशील?
हो, करेल.
ओके. आणि काय करायचंय पुढे?
पुढे एम बी बी एसला नंबर लागला पाहिजे म्हणून मेहनत करेल.
क्या बात आहे. म्हणजे जिद्द सोडणार नाहीये, असं नाही की बाबा अपयश आलं तर मी अ, सोडून देईल, असं काहीच नाही.
फुल ट्राय करेल एकदम.
क्या बात आहे. हा कॉन्फिडन्स कुठून आला, पॅरेंट्स कडून की स्वतःमधूनच?
स्वतःमधूनच.
क्या बात आहे, असं असायला हवं. आणि तुझं जे स्वप्न आहे ते स्वतःच आहे की कोणी सांगितलं की हे कर?
नाही, माझं आहे.
क्या बात आहे, ओन ड्रीम आहे. Thank you so much.
साठी आला तिथे?
I I B परीक्षा द्यायला.
नीटसाठी प्रिपेअर करणार आहे की जे डबल ईसाठी?
नीटसाठी.
ही तुमची मुलगी आहे? कसे गेले दहावीचे पेपर?
छान गेले.
नीट करायचं की जे डबल ई?
नीट करायचं.
आणि पप्पा म्हणतात म्हणून नीट करायचं की तुलाच करायचं आहे?
मलाच करायचं.
आजचा पेपर कसा जाईल असं तुला वाटतंय?
छान जाईल.
माझं नाव वैभव कांताराम मोरे, मी आखाडा बाळापूरून आलो.
बरं, आज फर्स्ट टाइम तू I I बीला आलास, कसे वाटली I I B तुला?
चांगली वाटली I B.
Latur Phata, Latur Phata Nanded इथून आलेलो आहे.
आणि कशासाठी आला त्या ठिकाणी?
माझी मुलगी आहे, मुलीची एक्झाम आहे.
या इथे एक्झाम होणार आहे हे तुम्हाला कुठल्या माध्यमातून कळालं?
मॅडम, फोन पण आला होता आणि त्यांच्या व्हॉट्सअपवर किंवा याच्या स मला माहिती पण भेटली होती अशी.
तुमची मुलगी नीट करणार आहे की जे डबल ई?
माझी मुलगी नीटची तयारी करणार आहे.
अच्छा, तुम्हाला आणि तुमच्या मुलीला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
First time Tu I I बीला आली असेल तर कसं वाटलं तुला?
हो. छान वाटलं.
छान वाटलं.
हां.
टीचर्स वगैरे?
हां, चांगले.
तर किती पडतील एक्झाममध्ये?
हा, तर एक्झामच्या
बिलोलीहून आलो, बिलोली तालुका.
क्या बात आहे. कुठून कळालं आय बी बद्दल?
मेसेज आला होता ना, आमच्या गावातली एक ही एक मुलगी आहे, मग हिच्या हिची क्लासमेट आहे, त्याच्यामुळं त्यांचा दोघांचा संपर्क झाल्यामुळं झाला.
ओके, क्या बात आहे. आणि कोणी एक्झाम दिली दोघांमध्ये? दोघांनी दिली आहे. काय वाटतं, पास होईल?
हा, छान होता, इझी होता.
तुझं? मस्त मस्त. पास होणार शंभर टक्के. क्या बात आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स. पासच व्हाल असं आपण खात्रीशीर बोलणारच आहोत, कारण I I बीचा तेवढा भरोसा आहे. तर I I बीवर तुम्हाला किती भरोसा आहे?
आता वर जे पॅरेंट्सच्या मीटिंग झाली ना, ते- तिथं बसल्या म- बसल्यानंतर थोडंसं बरंचसं म्हणजे माइंड फ्रेश होऊन गेला तिथं बसल्यानंतर.
तुम्हाला कल्पना आली की पुढे काय होऊ शकतं, कशा प्रकारे आपल्या-
हो, म्हणजे इथं म्हणजे इथं आल्या ब ब- लगेच कळालं की इथं सुरक्षा कशी आहे, म्हणजे मुलींची सुरक्षा कशी आहे, ती आता मला गेट करूनच कळालं ना आता.
क्या बात आहे. म्हणजे अ, शिक्षणच महत्त्वाचं नाहीये, मुलींची सुरक्षाही महत्त्वाची आहे. पालक तेवढंच I I बीवर ट्रस्ट ठेवतात की त्यांना मुलींची सुरक्षाही महत्त्वाची वाटते.
आणि फिजिक्सचे, केमिस्ट्रीचे जे टीचर्स होते ना, ते बाहेरचे असल्यामुळे I I T आहेत म्हटलं, त्याच्यामुळे अजून तिथं थोडंसं कॉन्फिडन्स वाढला तिथं.
नीट करणार आहे की जे डबल ई?
नीट.
घरचे म्हणतात डॉक्टर हो म्हणून डॉक्टर व्हायचंय की तुलाच व्हायचंय?
नाही, मलाच व्हायचं होतं.
ना आपको नीट नीट करके आगे सेटल करना ही करना है. ओके, क्या बात है. और आई आई बी के बारे में आपको कैसे पता चला?
अ, बिक- अ, जो मेरा भाई है वो भी यहाँ से पढ़ा है, एम बी बी एस को उसका नंबर लगा है, इसलिए I really want to join the I I B institute.
अ, कुठून आली आहेस तू?
पिंपळगावकर काय.
दहावीचे पेपर कसे गेले तुझे?
खूपच सोपे, इझी.
इझी गेले. नीटसाठी प्रिपेअर करणार आहे की जे डबल ईसाठी?
जे डबल ई.
आणि अ, आजचा पेपर कसा जाईल असं तुला वाटते?
सोपा जाईल, आउट ऑफ.
बद्दल तुम्हाला विश्वास आहे का?
त्यासाठीच इथे आलो.
क्या बात आहे. आणि कुठून कळालं?
मी नांदेडचाच आहे, त्यामुळे माहिती आहे.
क्या बात आहे, धन्यवाद.
सरांपासून जे काही हिस्ट्री आहे I I बीची, त्यामुळे इथे आपण आलो.
क्या बात आहे, धन्यवाद सर. आणि कोण आलं एक्झामला?
मुलगी आहे माझी.
मुलगी आहे आणि टेस्टला गेलेली आहे.
टेस्ट.
काय वाटतं, कशी गेली असेल?
चांगलीच गेली असेल आल्या.
कुठून आली आहे तू?
बिलोली.
आणि कशासाठी आली इथे?
पेपर.
ओके, दहावीचे पेपर्स कसे गेले?
खूप छान गेले.
नीटसाठी प्रिपेअर करणार आहे की जे डबल ईसाठी?
नीटसाठी.
मम्मी पप्पा म्हणतात डॉक्टर हो की तुलाच व्हायचंय?
मलाच व्हायचंय.
माझं नाव संकेत पांडुरंग केंद्रे आहे. मी कंधार येथून आलेलो आहे.
आणि तुला नीट, जे डबल ई की सी ई टी करायची?
नीट, नीटचा, नीट फास्टचे एक्झाम दिले.
फर्स्ट पेपर कसा गेला तुझा?
पेपर चांगला गेला.
कुठून आलायस?
इथूनच, नांदेडहून.
दहावीचे पेपर कसे गेले?
छान गेले.
नीटसाठी एक्झाम देणार आहे की जे डबल साठी?
नीट, नीटसाठी.
घरचे म्हणतात डॉक्टर हो की तुलाच व्हायचंय?
नाही, मलाच व्हायचं.
शिवराज लांडगे.
अ, कुठून आलायस तू?
गोकुळनगर.
दहावीचे पेपर कसे गेले?
सोपे गेले.
आणि आज इथे कशासाठी आलाय?
I I B fast द्यायसाठी.
नीटसाठी प्रिपेअर करणार आहे की जे डबल साठी?
J double E.
कुठून आलात?
नांदेडच.
नांदेडमध्ये. कुठून कळालं I I B बद्दल?
ते इथं होता माझा मुलगा.
ओके, म्हणजे तुम्हाला खात्री आहे की I I B career छान घडवू शकतात.
हा, गेला.
ओके, आणि आता कोण गेलं आहे एक्झामला?
मुलगी गेलेली आहे.
काय वाटतं, क्लिअर करेल?
हो, आता ह्याचं आहे ना स्कॉलरशिपच्या ह्याच्यात, त्या थ्रू त्यांना ॲडमिशन भेटेल.
पुढे तिला काय करायचंय?
तिला नीट करायचं.
मी इथंच नांदेडमधलीच आहे.
नांदेडमधली. फर्स्ट टाइम I बीला आली?
हां, फर्स्ट टाइम आमचं.
बरं, तुला जे डबल ई करायची, की नीट?
नीट, नीट. नीट करायची आहे.
नीट करायची.
हो.
तर आज म्हणजे पेपर दिला, कसा वाटला तुला? म्हणजे टफ गेला?
मस्त नाही, इझी होता पूर्ण, ते टेन्थचा सिलेबस होता.
I बीचा स्टाफ कसा आहे?
हा, मस्त आहे ना ते.
मस्त आहे?
हो.
पुणेगाव.
आणि इथे आज एक्झाम होणार आहे हे तुम्हाला कुठल्या माध्यमातून कळालं?
मी अ, दोन चार ठिकाणी चौकशी केली ना मॅडम, दोन चार चौक ठिकाणी चौकशी करून मला I I B छान वाटलं, त्याच्यामुळे मी माझ्या मुलीला इथे घेऊन आलो.
तुमच्या मुलीला नीट करायचं आहे की जे डबल ई करायचं, डॉक्टर की इंजिनियर?
नीट करायचं मॅडम, डॉक्टर.
विष्णुपुरी.
विष्णुपुरी. ओके, कोण गेलं एक्झामला?
मुलगा आहे.
मुलगा आहे. काय वाटतं, क्लिअर करेल?
करेल करेल.
करेल. आयुष्यात काय करायचं त्याला?
तुला डॉक्टर्स काय.
डॉक्टर करायचं आहे. ओके, I I B बद्दल तुम्हाला कुठून कळालं?
I B अगोदर मुलीनं केलेलं आहे इथे.
ओके, आणि तिचा रिझल्ट कसा होता?
रिझल्ट चांगला आहे, ती आता पॉझिटिव्ह.
Positive आहे. म्हणजे खात्री आहे की तुम्हाला I I B त्यांना करिअरला ग्रोथ करेल म्हणजे करेल.
करेल.
कोण गेले एक्झामला?
आमचा आता भाचा गेलेला आहे एक्झाम.
क्या बात आहे, भाच्यासाठी आलात तुम्ही. क्या बात आहे. सगळे इथे मुलं अ, काय म्हणतात नात वगैरे, पण भाच्यासाठी आलेलं मी बघितलेलं नाहीये. क्या एवढं प्रेम भाच्याबद्दल.
भाच्याला डॉक्टर बनवायचा ना.
क्या बात आहे. आणि कुठून आलात?
आम्ही राजुरा.
ओके.
चंद्रपूर डिस्ट्रिक्ट.
येस, आणि इथलं कसं कळालं तुम्हाला I I B बद्दल, कुठून कळालं?
इथलं म्हणजे आता आमचे काही नांदेडला लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की I I बीचं चांगलं रेप्युटेशन आहे आणि त्यांचे विद्यार्थी जास्तीत जास्त एम बी बी एसला वगैरे जातात. तिथून आम्हाला ते कळलं आणि आम्ही आलो.
क्या बात आहे. तुमचा विश्वास आहे I I बीवर?
बिलकुल बिलकुल, पूर्णपणे शंभर टक्के.
क्या बात आहे. आणि असंच मी खात्रीशीर सांगू शकते की I I B तुमच्या विश्वासाला अ, शंभर टक्के तसंच ठेवणार आहे कायम. So thank you so much sir.
चांगला गेला.
चांगला गेला. कुठून आलास?
Washim.
Washim. First time I बीला आला, कशी वाटली I B?
चांगली आहे.
चांगली आहे. आणि तुझे दहावीचे पेपर दिले तर बोर्डाचे, ते कसे गेले?
चांगले गेले.
चांगले गेले. म्हणजे आजचा जो महाफास्ट एक्झाम होता ते तू कुठून म्हणजे जाहिरात पाहिला, कसं आलास, कोणी तुला सांगितलं?
माझ्या भावाने सांगितलं.
की आज पेपर आहे?
हां.
कुठून आलात सर तुम्ही?
माजलगाव, बीड.
आणि आज ही एक्झाम होणार आहे हे तुम्हाला कुठल्या माध्यमातून कळालं?
Internet, Facebook.
Okay, आणि नीटसाठी प्रिपेअर करणार आहे तुमचं पाल्य की जे डबल ईसाठी?
नीटसाठी.
आणि तुम्हाला काय वाटतं की त्यांना आजची स्कॉलरशिप मिळेल का?
आता बघूया, परीक्षा दिल्यानंतर कळेल, रिझल्ट आल्यानंतर कळेल.
कुठून आली आहेस तू?
इस्लापूर.
आणि दहावीचे पेपर्स कसे गेले?
छान.
सी ई टी काय करायचं आहे?
नीट करायचे.
आणि अ, कसा गेला पेपर आजचा?
छान गेला.
छान गेला.
हो.
Think NEET, think I B.